नमस्कार, Swami vastralay या चॅनलमध्ये मी तनुजा तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. आज आपण ही इलॅस्टिकवाली प्लाझो शिकणार आहे. खूप व्यवस्थित कटिंग मी याचं दाखवत आहे आणि शिवणकामही खूप शांतपणे आणि व्यवस्थित दाखवत आहे. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा, तुम्हाला नक्की स्वतःचे प्लाझो स्वतः शिवता येतील. ड्रेस मटेरियल सोबत असणारं हे प्लाझोचं कापड आहे. साधारण अडीच सव्वा दोन अडीच मीटर कापड भरपूर होतं प्लाझोसाठी. वर दोन इंच सोडून दिलंय मी, कारण आपली एक्स्ट्राची पट्टी वरून आपण जॉईंट करणारे इलॅस्टिकसाठी आणि पूर्ण उंची एवढं माप घालून घेतलंय. खाली चार इंच हे मी फोल्ड पट्टीसाठी केलंय. खाली जी खूण केली आहे तिथं आपला बॉटम येणार आहे. सरळ लाईन आखून घेतल्या. खाली ज्या दोन लाईन आहेत त्या परत एकदा सांगते, बॉटमच्या आहेत. आता आपण वरचा जो हे असतो मध्यभाग असतो आपला, जो जिथं कळी येते ती खूण मी साडे पंधरा इंचावरती करत आहे. हा बेचाळीसचं आहे, बेचाळीस सीटघेराचं माप आहे. अर्धा इंच फार फार तर इकडं तिकडं करा. इथं बॉटम जो आहे कस्टमरचा त्या बॉटमच्या निम्मा करून खालची खूण केली. आता इथं जी खूण करते ती मी सांगते तुम्हाला. सीटघेर आहे बेचाळीस, बेचाळीसचा चौथा येतो साडे दहा, त्याच्यामध्ये अधिक तीन ॲड करून साडे तेरावरती मी ही खूण करून घेतलेली आहे. त्याच्या पुढं दोन इंचावरती आपल्याला जो गोलाकार शेप द्यायचा असतो त्याच्यासाठी दोन इंचावरती खूण केली आहे आणि त्याच्या पुढं साधारण एक ते दीड इंचावरती आपण पुढची खूण करून घेतली. आता आपण या रेषा सगळ्या जोडायच्या कशा ते बघूयात. ह्याच्यासाठी शेपपट्टी वापरायची, शक्यतो शेपपट्टीनंच हा शेप द्यायचा. शेपपट्टी मी धरतीये कशी ती नीट बघून घ्या. व्हिडिओ जर व्यवस्थित बघितली तर तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला नक्कीच मिळतील आणि स्वतःचे ड्रेस तुम्ही स्वतः नक्कीच शिवू शकाल, तसेच कस्टमरचेही ड्रेस तुम्ही घेऊ शकाल. परत एकदा सांगते तुम्हाला, खालची जी रेष आहे ती पूर्ण उंची एवढी आहे, वरती नाडीपट्टी सोडून दिलेली आहे. इथं आता मी एक्स्ट्राचं जे आपण आपली टीप येणार आहे ती ती जी पहिली खूण आहे तिथून येणार आहे, पण हे एक्स्ट्राचं मार्जिन हे सोडायचं, म्हणजेच आपल्याला आपला प्लाझो फिटिंगला परफेक्ट बसतो, टाईट वगैरे होत नाही. आता मी कटिंग करून घेतेय.
सगळ्या मिळून आडव्या एक दोन तीन चार लाईन आलेल्या आहेत. आत्ता जिथं मी कापतीये ती जी पहिली लाईन आली आहे ती पूर्ण उंची वजा दोन असंही धरू शकता किंवा टेप वरती दोन इंच सोडून द्यायचा आणि पूर्ण उंची. त्याच्या खाली जी खूण आली आहे ती चार इंच हे बॉटम फोल्ड करण्यासाठी आहे. ही आत्ता मी जी कापतीये ती खूण कापड सरळ करण्यासाठी आहे आणि त्याच्या खाली जी खूण आहे ती मी साडे पंधरा इंचावरती केलेली आहे. साधारण अडतीस छातीपासून चाळीस इंच उंची असेपर्यंत अडती अडतीस सीटघेर अडतीस ते बेचाळीस सीटघेरला तुम्ही हेच माप घालत जावा चाळीस उंची असेपर्यंत. त्याच्या आधी जर असेल तर फार फार तर अर्धा इंच कमी करा, कारण मधलं अंतर हे बरोबर <clears throat> जास्तीचं असणं फार गरजेचं असतं. ह्या कस्टमरच्या मी एकावर एक दोन सलवारी कापलेल्या आहेत. एकदमच कटिंग करते जे काहीही असेल त्याचं, त्याच्यामुळं या व्हिडिओमध्ये ते पण आलं आहे. तरी असू देत, तुम्ही हे पण बघून घ्या एकावर एक सलवारी दोन कशा कापायच्या ते. आता आपण ज्या वरती आपल्याला जी इलॅस्टिकची पट्टी करायची आहे किंवा तुम्ही जर इलॅस्टिक लावणार नसाल, नाडी पट्टी करणार असाल तर त्याच्यासाठीची पट्टी आपल्याला तयार करून घ्यायची आहे. आपली पट्टी आपली इलॅस्टिकची पट्टी आपण दोन इंचाची धरणार आहे, पण आपलं शिवणकामामध्ये सगळं मिळून वरती आपलं दोन इंच जाणार आहे शिवणकामामध्ये आणि फोल्ड करतो त्यामुळं निम्म निम्म अशा रीतीनं ही पाच इंचाची पट्टी मी कापून घेतलेली आहे. अर्धा अर्धा इंच शिवणात जाणार आणि फोल्ड होणार तिथं ती निम्मी होणार, म्हणून दोन इंचाची जर पट्टी असेल तर नाडी पट्टीची जी उंची आहे ती आपण कापून घ्यायची पाच इंचाची. म्हणजे आधी डबल करायचं आणि त्याच्यामध्ये एक इंच जो शिवणकामात ॲड जाणार आहे तो ॲड करायचा. दुसऱ्या ड्रेसचंही याच्यासोबतच कापून घेतीये. तुम्ही अशा दोन सलवारी एकदम जर तुम्हाला प्रॅक्टिस असेल तरच कापा, नाहीतर एक एकच सलवार कापत जावा. पहिल्याचं फिटिंग बघितल्यावर मग दुसरी सलवार कापत जावा. आता हे झालंय, आता आपण कळी कापून घेऊयात. कळीसाठी सात बाय पाच. आता ह्या पट्ट्यात चालल्यात माझ्या, खरं तर मी चूक मी म्हणजे दोन ड्रे दोन सलवारी एकदम कापल्यामुळं हे आलंय. ही दुसऱ्याची मी जी इलॅस्टिकची वरची पट्टी आहे ती कापून घेते सेम तसंच पाच इंचाची. आणि लांबी म्हणाल तर ते आपण नंतर ॲडजस्ट करायचं, जो काहीही आपल्या सलवारचा खालचा भागचा कमरघेर येईल तेवढ्या लांबीची ही लांबी आपल्याला पट्टी लागते.
आता कळी कापून घेऊयात आपण. कळी ही चुकून दुसऱ्या ह्याच्यावर दाखवते, दोन्हीवर दा-, दोन्हीवर दाखवलं जाईल. आता पाच बाय सात उंची आहे सात आणि लांब जी रुंदी आहे, जो वरचा भाग आहे तो पाच, अशा प्रकारे दोन्ही सलवारींच्या कळ्या मी कापून घेत आहे. मी जे काहीही दाखवते ना ते डायरेक्ट कस्टमरच्या कापडावरतीच दाखवते आणि व्यवस्थित शांतपणे समजावून सांगते, त्यामुळं माझ्या व्हिडिओ स्किप न करता बघा, तुम्हाला कुठंही क्लासला जायची गरजच पडणार नाही. त्रिकोणी आकारामध्ये ह्या दोन कळ्या कापून घ्यायच्या. आता आपलं कटिंग पूर्ण झालेलं आहे. सगळं मी आता ते व्यवस्थित घेते आणि मशीनवरती जाते. स्टिचिंगची म्हणजे शिवणकामाची व्हिडिओही मी अत्यंत शांतपणे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. इलॅस्टिक कसं लावायचं, कळी कशी जोडायची, ह्या बारीक सारीक गोष्टी नक्की बघून घ्या, कारण माझ्या मते यूट्यूबवरती सलवारी शिकवल्या असतील, मी फार काही यूट्यूब बघत नाही, पण त्याच्यामध्ये कळी लावणं ही गोष्ट बहुतेक करून माझ्या मते असेलही कदाचित दाखवलेली, मी बघत नाही फारसे. आता आपण मशीनवरती आलेलो आहोत. आता आपण सगळ्यात आधी काय करायचं तर कळ्या जोडून घ्यायच्या. स्टार्टिंग ही कळ्या जोडून करायची. हा जो त्रिकोणी वर व भाग आहे त्याचा जे वरचं टोक आहे ते वर ठेवायचं. सरळ जी बाजू आहे सलवारच्या पायाची सरळ बाजू, तिथं हे दोन्ही, हा जो गोलवा आपण दिलेला ना शेप, तिथं ह्या प्रकारानं मी जे प्रकारानं दाखवतेय त्या प्रकारानं कळी ठेवायची. सरळ बाजू आहे सलवारची आणि त्याच्यावरती कळीची उलट बाजू ठेवायची आणि बरोबर ह्या खाचेतून त्या खाचेमध्ये टीप मारून जोडून घ्यायचं. तुम्हाला कळावं म्हणून मी मशीनवर सुद्धा तुम्हाला दाखवते की कसं काय करायचं. हे बघा, इथे एक कोन तयार होतो, त्या कोनामधूनच टीप घ्यायची. जर तुम्ही असे कोन तयार करून त्यामधून, आता इकडं सुद्धा बघा एक लास्टला एक कोन येतो, त्या कोनामधूनच बाहेर पडायचं. जोड देण्याची ही पद्धत आहे, तरच फिनिशिंग चांगलं येतं. तुम्हाला नीट कळावं म्हणून मी दुसरीही कळी जोडून दाखवते. तो जो त्रिकोणाचं शेवटचं टोक होतं ना, तिथे एक खाच तयार होती, या खाचेतून त्या खाचेत बाहेर यायचं. आता हा जो आपण चार इंचाचा फोल्ड केलाय तिथं छटका मारून घेतलाय आणि बरोबर दोन दोन इंच जे काहीही तुम्ही एक्स्ट्राचं धराल ते टीप मारून तो खालचा जो बॉटम आहे तो आपण तयार करून घेऊयात. या बॉटमला एकच टीप मारायची शक्यतो, किंवा खाली एक. जर तुम्हाला डिझाईन वगैरे बनवायचं असेल, तुम्हाला जर डिझाईन शिकायचं असेल तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. या बॉटमच्याही खूप छान छान डिझाईन कस्टमरच्या ऑर्डर आल्या की मी बनवून देते, पण सध्याला जरा नवीन बेसिक बेसिक गोष्टीच मी आधी शिकवत आहे. कळ्या जोडून झाल्या आहेत. आता एकाच भागाला दोन्ही कळ्या बघा आपण जोडल्या. आता दुसरा भाग हा त्याच्यावर जॉईंट करायचा.
ह्याच्यासाठी सरळ आहे, वरचं कापड सरळ आहे आणि त्याच्यावरती हे उलट, वरचं जे कापड आहे ते उलट आहे आणि पहिलं जे खालचं कापड होतं ते सरळ आहे. म्हणजेच सरळ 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 दोन्ही एकमेकाला चिटकलेत. वरची बाजू बघाल तर उलट, कारण तर तिथं टीप येते. अर्धा इंच टिपेमध्ये मार्जिन धरायचं आणि बरोबर कळीसुद्धा कशी जोडली जाते ते बघून घ्या. कळी ही शक्यतो प्रत्येक सलवार, प्लाझो, ट्राउझर जे काहीही तुम्ही बनवत असाल, सिगार काहीही बनवा, बिना कळीचं बनवू नका, नाहीतर ते रेडीमेड ड्रेसला आम्ही दीडशे दीडशे रुपये घेतो सलवार टॉपला कळी बसवायला लागली तर. त्याच्यामुळं शिवताय ड्रेस कळी बसवूनच द्या प्रत्येक कस्टमरला, तुमच्या कस्टमरची तक्रारच काही येणार नाही. आता इथं सुद्धा ही दुसरी सुद्धा तुम्हाला जोडून दाखवते. आपलं जोडून झालंय. आता ही जी टीप आहे हे आपण जे फिटिंगला टीप मगाशी जे कटिंगला केलेली त्याचप्रमाणे ती ह्या पायावर सुद्धा तुम्ही उठवून घ्या तशीच बरोबर. आता इथं बॉटम आहे चोवीस, चोवीसपासून चोवीसवरती खूण करून मी हे दोन्हीही पाय जे आहेत ते शिवून तयार केलेले आहेत. म्हणजेच आपली सलवार प्लाझो तयार झाली आहे. आता ही जी आपण पाच इंचाची बॉटम पट्टी काढलेली, सॉरी इलॅस्टिक पट्टी काढलेली, ती आपण ह्याला जॉईंट करून घेऊयात. जर तुम्हाला इलॅस्टिकच्या ऐवजी नाडी घालायची असेल तर तुम्ही असं फोल्ड करून असं लावा. कधी कधी बऱ्याचशा कस्टमरला नाडी पण हवी असती, इलॅस्टिक पण हवं असतं, किंवा कधी नंतर काही प्रॉब्लेम आला तर नाडी घालायची सोय असावी असं असेल तर अशी स्टार्टिंग करायची. स्टार्टिंगला थोडंसं फोल्ड करायचं आणि मग शिवायला सुरुवात करायचं. ही पट्टी आहे ती जोडायला सुरुवात करायची. मी पट्टी सगळी जोडून घेते. पट्टी जोडताना अर्धा इंच मार्जिन धरायचं, का तर आपण कापड धरताना एक्स्ट्राचं अर्धा इंच धरलेली आहे. पट्टी धरताना एक्स्ट्राची अर्धा इंच आपण पट्टी धरलेली आहे. पट्टी जोडून झालेली आहे. आता इथं काही मी नाडी या कस्टमरला करणार नाहीये, तुम्हाला शिकवायचं होतं म्हणून मी हे दाखवून घेतलेलं आहे. त्यामुळं आता मी ती ते जोडून बंद करून टाकते. हा जो भाग आहे तो मी बंद करून टाकते. तुम्हाला जर दोन्ही पद्धतीनं दाखवता यावं ह्याच्यासाठी मी हे दाखवून घेतलं तुम्हाला. नाडी घाल, ज्यांना इलॅस्टिक नाही जमत आहे त्यांनी नाडी घालावी, पण शक्यतो मी हेच सांगते की जर प्लाझो असेल तर नाडी घाला. आता हे मापाचं आहे हे तुम्हाला दाखवते. बरोबर साडे चौदा इंच म्हणजेच एकोणतीस इंच कमरघेर आहे कस्टमरचा.
आता हे एकोणतीस आहे तर आपण तीस इंचाचं घ्यायचं घेताना बरोबर. जे काही माप कमर कमर घेराचं हे मी सलवारच्या मापाच्या सलवारवरनं घेतलं. हेच जर तुम्ही कमरेचं माप घेतलं असेल तर त्याच्यामधून तीन इंच वजा करायचे. म्हणजेच ह्या कस्टमरचा जर इलॅस्टिक सलवार जिथं घालतो त्या भागाचं माप घेतलं तर ते त्यांचं साधारण बत्तीस इंच भरतं. तीन ते चार इंच हे कायम वजा करायचं. अंगावरचं जर तुम्ही माप घेत असाल तर इलॅस्टिक लावताना तीन ते चार इंच वजा करा. इथं मी सलवारवरून माप घेतलं. बॉटम एकोणतीस सॉरी कमरघेर एकोणतीस आहे. जिथं सलवार बांधतो ना तिथलं माप घ्यायचं इलॅस्टिक बांधताना, कमरेचं नाही घ्यायचं. कस्टमरनं जिथं सलवार बांधली आहे तिथलं माप, ते माप घेतलं. जर बत्तीस आलं तर एकोणतीस इंच परफेक्ट होतं. तेहतीस असेल तरी एक म्हणजे एक साधारण एक अंगावरच्या मापानं विचार करायला गेलं तर इलॅस्टिक लावताना चार इंच किंवा तीन इंच कमी करा. इलॅस्टिकला मी असं जोडून घेतलं. आता बघा मध्यावरती मी एक खूण करून घेतली आहे. तुम्ही काय करत जावा, इथं एक ठेवून इथं सुरुवात करून इकडचा जो मध्य असतो ना तिथंही पिन लावत जावा. पण मी आता हे कस्टमरचंच करून दाखवतीये, त्यामुळं मी माझ्या पद्धतीनंच करतीये. मी काही पिना वगैरे मला प्रॅक्टिस असल्यामुळं मी नाही लावत, पण तुम्ही तो जो मध्य आहे, दोन मध्य निघतात ते मध्या मध्यावर केलं तर तुमचं छान जास्त जमेल. आणि असंही केलं तरी छान जमेल. फक्त व्हिडिओ मात्र पूर्ण बघा, नाहीतर अर्ध काहीतरी बघितलं तर तुम्हाला समजणार नाही. जर काही याच्यातलं कळलं नाही तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पुढची व्हिडी पुढचं जेव्हा मी काही बनवीन तेव्हा मी तो प्रॉब्लेम तुमचा क्लिअर करीन. आता बघा हा मध्य आहे तो आपल्याला इथं आणायचा. इथं तुम्ही काय करायचं, पिन लावून घ्यायची कायम, म्हणजे तुम्हाला ते व्यवस्थित जमेल, तुम्हाला कळेल की कुठं मध्य होता. बरोबर आपली दोन इंचाची फोल्डपट्टी आपण जर सगळं कटिंग छान केलं तर येते. इलॅस्टिकवरती टीप येऊन द्यायची नाही, अजिबात इलॅस्टिकवर टीप येऊन द्यायची नाही. आपण थोडंसं पुढं आलो शिवत शिवत की आपल्याला काय व्हायला लागतं, आपलं कापड जास्त असतं आणि इलॅस्टिक कमी असतं. अशा वेळेस इलॅस्टिक असं असं ओढून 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 घ्यायचं. म्हणजेच काय होतं, इलॅस्टिक इलॅस्टिकमुळं आपण तिकडं त्याला इलॅस्टिक ओढून घेतलं की इकडं कापड जे आपल्याला पाहिजे तेवढं मिळत जातं. पुढं पुढं येऊ तसं तसं इलॅस्टिकला ताण द्यायचा. इलॅस्टिकला म्हणजे इकडचं जे कापड आहे ते असं चुण्या चुण्या हे बघा असं करून घ्यायचं. इलॅस्टिक इलॅस्टिकला कुठंही ताण नाही. मी फक्त काय करते ते बघून घ्या तुम्ही, ह्या गोष्टी बघून बघूनच करायला लागणार. जितकं समजावून सांगता येईल तितकं मी सांगतेय, पण थोडंसं तुमचं निरीक्षण खूप गरजेचं आहे.
बरोबर. आणि सांगायचं राहिलं, दीड इंचाचं हे इलॅस्टिक आहे. दीड इंचाचं मिळतं, दोन इंचाचं मिळतं, पावणे दोन इंचाचं मिळतं. हे इलॅस्टिक दीड इंचाचं आहे. पावणे दोन इंचाचं इलॅस्टिक अगदी परफेक्ट होतं, कारण रेडीमेड सगळ्या प्लाझोला इलॅस्टिक हे त्याच मापाचं असतं. कुठंही इलॅस्टिकवरती टीप येऊन द्यायची नाही, कारण आपल्याला ते परत पुढं जाऊन एकसारखं करून घ्यायचं असतं. सगळ्या चुण्या एकसारख्या करायच्या असतात. त्यामुळं ही काळजी घ्यायची की आपली टीप इलॅस्टिकवर अजिबात येणार नाही. इलॅस्टिक घेताना चांगल्या क्वालिटीचंच घ्यायचं. इलॅस्टिक हे असं ओढून बघायचं, त्याची मी एखादी वेगळी व्हिडिओ करेन. त्याच्यामध्ये जर असे स्क्वेअर स्क्वेअर तयार झालेले दिसले तर ते इलॅस्टिक घ्यायचं नाही. ते ते मी आत्ता दाखवलेलं नाही, त्याच्यासाठी वेगळी व्हिडिओ करेन. जसं जसं आपलं पुढं पुढं येतो तसं तसं आपल्याला कापड जर कमी, जिथं जिथं कापड कमी पडतंय तिथं तिथं बरोबर मागून चुण्या घेऊन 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 म्हणजेच इलॅस्टिक तिकडं जिरवत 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 हे शिवून घेतलंय. आपलं इथं इलॅ आता पूर्ण असा ताण देऊन घ्यायचा. ताण दिला की काय होतं, चुण्या ज्या आहेत, जे इलॅस्टिकच्या इलॅस्टिकमुळं ज्या रिंकल्स आल्या त्या सगळीकडं डिव्हाइड होतात. त्या नीट डिव्हाइड झाल्यात का नाही हे बघायचं, नाहीतर सगळीकडं एकसारख्या अशा चुण्या पसरवून घ्यायच्या. आता बघायचा हा मध्य जो आहे आपला, हा जो कळीचा मध्य किंवा ते दोन्ही आता मागचा आणि पुढचा एका ठिकाणी एकावर एक आलंय का हे मी बघून घेतेय. हे जर मध्यभागी मध्यभाग आला नाही तर खूप अनकम्फर्टेबल होतं मध्यभागी जर घातल्यानंतर, त्याच्यामुळं ही काळजी नक्की घ्या. आता आपल्याला काय करायचंय, बरोबर इलॅस्टिकची जी पट्टी झाली आहे त्याच्या मध्यभागी आपल्याला एक टीप मारून घ्यायची. त्याच्यासाठी तुम्ही बघाल कसा मी पुढच्या साईडनं ताण देते. हा ताण देणं फार गरजेचं आहे. हा ताण जर दिला नाही तर तुम्ही जर अठ्ठावीस कमरघेर बनवला असेल तर तो भरताना तुमचा सात आठ इंचानं कमीच येईल आणि सलवार तुम्हाला घालताच कस्टमरला येणार नाही, वरच शिरणार नाही. त्याच्यामुळं हा ताण देत देत देतच इलॅस्टिक आपल्याला इलॅस्टिकवरून जी मधली टीप घालतोय ती देताना हा एका हातानं पुढच्या हातानं बघा मी कसा ताण देतेय, मध मग प्लेन कापड करून त्याच्यावरून टीप घालतेय. ही खूप बारीक गोष्ट आहे. ह्या गोष्टी तुम्ही जर बारकाव्यानं बघितल्यात तर तुम्ही डायरेक्ट कस्टमरची सुद्धा सलवार शिवू शकाल.
कटिंगमधलं जर काही कळलं नसेल तर नक्की सांगा. आज ही सलवार जी आहे ती बेचाळीस सीट घेराच्या मापाची आहे, पण ते सांगतानाच मी साधारण सगळ्याच, आणि उंची पण आहे चाळीस, उंची चाळीस आणि सीटघेर बेचाळीस, बॉटम चोवीस या ना मापाची ही सलवार आहे. आपली सलवार म्हणजेच प्लाझो खूप छानरित्या इतका सुंदर फिटिंगला बसतो की बस. एकदा नक्की शिवून ट्राय करा. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करायला कंजूसी बिलकुल करू नका. इस्त्री इंटरलॉक केल्यानंतर किती सुंदर दिसतोय बघा हा प्लाझो. त्याचं इलॅस्टिक बघा, त्याचं फिनिशिंग बघा, मधलं अंतरसुद्धा अगदी व्यवस्थित आहे. कस्टमरला अजिबात अनकम्फर्टेबल होणार नाही. चलो बाय.